अंबड एमआयडीसी पाण्याच्या टाकीत आढळला युवकाचा मृतदेह, घात की अपघात? घरकुल योजनेतील रहिवासी संदीप दशरथ शिंदे वय वर्ष 20 या तरुणाचा शेजारीच असलेल्या संपूर्ण एमआयडीसीला पाणी पुरवणाऱ्या पाण्याच्या टाकीत मृतदेह आढळलाय. सदर व्यक्ती या ठिकाणी का व कसा आला या मागचे कारण अजून गुलदस्त्यात आहे. त्यामुळे घात की अपघात हे अजून स्पष्ट नाही. चुंचाळे अंबड पोलीस चौकी यांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन अग्निशामक विभागाच्या मदतीने शव पाण्याच्या टाक्यातून बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
आमच्या घरकुलमध्ये 20 तारखेला रविवारी एक मिसिंग दाखल झालेली होती. मिसिंग झाला होता मुलगा संदीप दशरथ शिंदे म्हणून. त्याच्या घरच्यांनी सोमवारी रविवारी घरी न आल्यामुळे सोमवारी मिसिंग दाखल केलेली अंबड पोलीस चौकीला आणि त्यानुसार पोलीस तपास करत होते. परंतु आज अचानक ह्या परिसरात खूप वास मारत असल्यामुळे काही आमच्या स्थानिक नागरिकांनी वरती जाऊन बघितलं तर त्यांना ती बॉडी आढळून आलेली आहे आणि तात्काळ पोलिसांना कळून पोलिसांना बोलवून ती जी दखल पोलिसांना सांगितलं की असे प्रकार इथे घडलेला आहे आणि बॉडी दिसत आहे, तुम्ही येऊन तात्काळ त्याची कारवाई करावी. पोलीस आले, पोलीस प्रशासनाने फायर ब्रिगेड बोलवलं आणि जे पाण्याचे पिण्याचे टाके आहे, हजारो लोक आमचे घरकुलचे ह्या पाण्याच्या टाक्यातून पाणी पितात, परंतु याला कुठलंही सुरक्षा दिलेली नाही आहे. पूर्ण जे ढापे आहेत ते मोकळे आहेत, तिथे कुठलेही ढापे झाकलेले नाही आहेत, जाळ्या बसवलेल्या नाहीत आणि इथं गेट पण नाही आहे आणि वॉचमॅन पण नाही आहे. आणि ह्या लोकांच्या आरोग्याशी जे प्रशासन महानगरपालिका खेळ करत आहे, आता जो प्रकार घडलेला आहे याचा एकदम निंदनीय प्रकार आहे की एका व्यक्तीला जीव गमावा लागलेला आहे आणि असे प्रकार वारंवार घडत आहेत. मागे हे 2-3 वेळा आमचे पाण्यामुळे लोक पाणी खाली बिल्डिंगच्या खाली पडून वारलेले आहेत रोशील गोपनीसारखे. तर आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आपण तात्काळ याची दखल घेऊन जो संदीप शिंदे आहे याला न्याय मिळावा, याचा घरच्यांना न्याय मिळावा आणि जो पडलेला आहे तो तात्काळ हे यांना गेट बसवून आणि ते ढापे बसवून जाळ्या बसवून या पाणी तात्काळ पूर्ण खाली करून रिकामं करून पाणी स्वच्छ धुवून परत पिण्यास पाणी भरावे आणि भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत याची नोंद महानगरपालिकेने घ्यायची आहे. तर मी आपल्या वतीने त्यांना सांगू इच्छितो की आपण लोकांच्या जीवाशी खेळू नये आणि भविष्यात असे प्रकार घडू नये यासाठी आपण काळजी घ्यावी आणि तात्काळ पाणी बदलून लोकांच्या पिण्याच्या पाणी सोय करण्यात यावी. आणि लोकांनाही आवाहन करतो की आता जे पाणी आपण भरलेलं आहे ते सर्व पाणी फेकून द्यावे आणि नव्याने पाणी भरून दुसरीकडून पाणी भरावे थोडा दिवस आणि आपलं जीवन आहे ते सुरक्षित चालवावे. आणि स्वयंसेवक आहेत सोनू शर्मा आणि आदेश तिनगोटे यांनी त्या पाण्याची 2 घंट्यापासून आम्ही ती बॉडी फिरत होती, सापडत नव्हती. त्यांनी स्वतः पाण्यात उतरून त्यांना ते पाणी बॉडी ओढत ओढत आणलेले आहे. पूर्ण बॉडीमध्ये 2 पाणी भरलेलं आहे, पूर्ण बॉडी फुगलेली आहे, सडलेली आहे. तरी तात्काळ सर्वांनी दक्षता घ्यायची, आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आणि भविष्यात इकडे वरती कोणी जाणार नाही याची काळजी घ्यायची.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.